मिरजहून मुंबईला जायचं आहे, पण कोणती ट्रेन घ्यायची हे कन्फ्युजन आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्या ट्रेन एकाच ठिकाणी सांगतो. या रूटवरती एक ट्रेन अशी आहे जी वेळ वाचवते, तर एक ट्रेन अशी आहे जी बजेटसाठी बेस्ट आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहता TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मिरज ते मुंबई हे 470 किलोमीटरचे अंतर आहे. मिरजहून मुंबईला एकूण 18 रेल्वे जातात. यामध्ये 14 मेल एक्सप्रेस, 2 सुपरफास्ट एक्सप्रेस तर 2 हमसफर एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. मिरजहून मुंबईला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट रेल्वे ही दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. मिरज ते मुंबई हे 459 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 55 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही सातारा दादर सेंट्रल एक्सप्रेस आहे. 556 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तासामध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण मिरज जंक्शनवरून मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 22498 तिरुचिरापल्ली श्री गंगानगर हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी मिरज जंक्शनवरून मध्यरात्री 2 वाजून 40 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 19668 पॅलेस क्वीन हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 06281 मैसूर अजमेर स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक रविवारी मिरज जंक्शनवरून मध्यरात्री 2 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 12493 दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी मिरज जंक्शनवरून पहाटे 5 वाजून 25 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11030 कोयना एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 9 वाजून 25 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 16506 KSR Bengaluru Gandhidham express ही गाडी प्रत्येक रविवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 16532 KSR Bengaluru Ajmer Garib Nawaz express ही गाडी प्रत्येक शनिवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 16508 KSR Bengaluru Jodhpur express via Davangere ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि गुरुवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 16210 म्हैसूर अजमेर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी आणि शुक्रवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 16534 KSR Bengaluru Bhagat की कोठी एक्सप्रेस वाया गुंटकल ही गाडी प्रत्येक सोमवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 20476 Miraj Bikaner weekly superfast express ही गाडी प्रत्येक मंगळवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11050 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर अहमदाबाद एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11028 सातारा दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी मिरज जंक्शनवरून संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी सुटते.
गाडी नंबर 11022 तिरुनेलवेली दादर सेंट्रल चालुक्य एक्सप्रेस वाया बेंगलुरू ही गाडी प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि शनिवारी मिरज जंक्शनवरून रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11036 शरावती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी मिरज जंक्शनवरून रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11006 पॉंडिचेरी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि गुरुवारी मिरज जंक्शनवरून रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 17317 हुबळी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 17412 महालक्ष्मी एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 9 वाजून 55 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. तर मित्रांनो, ही होती मिरजहून मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.